सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी स्वातंत्र्य लढ्यातील सहभागानंतर संगमनेर तालुका हा आपलं कुटुंब मानलं. गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या जीवनात आनंद निर्माण करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर काम केलं. संगमनेर तालुक्याची विकास कामांमधून झालेली वाटचाल ही कौतुकास्पद आहे. हे वातावरण चांगलं राहावं यासाठी आपल्याला काम करायचंय. सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांच्यामुळेच तालुक्याच्या जीवनात समृद्धी निर्माण झाली, असं मनोगत लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलंय. अमृत उद्योग समूहाच्या वतीनं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखाना कार्यस्थळावर आयोजित 15व्या स्मृतिदिनानिमित्तानं अभिवादन कार्यक्रमात बाळासाहेब थोरात बोलत होते.
तर म्हणजे शेवटी जे भजन म्हटलं ते तुकडोजी महाराजांचं. तुम्ही खूप भजन केलं रात्रभर, आणि दुसऱ्या दिवशी उलटे पालटे उद्योग केले तर त्या भजनाचा काही अर्थ नाही. ते म्हणतात की आदत बुरी सुधारलो हो गया भजन. तुमच्या चुका नीट वागायला लागा, तुमचं भजन झालं. किती सोप्या शब्दात आहे. तुम्ही चांगलं बोलायचं शिका, भजन झालं. वारकरी संप्रदायानं सगळ्या धर्माच्या ज्या पद्धती आहेत किंवा त्याच्यामध्ये ज्या चालीरीती आहेत किंवा प्रार्थना करण्याची किंवा विधी करण्याच्या याच्यामध्ये अत्यंत सोपं केलं. हरिनामाचा गजर करा, एक बुक्का आणि हरिनामाचा गजर आणि अंतःकरणापासून करा, तुमची प्रार्थना पूर्ण होत असते, विठ्ठलाला पोहोचत असते, विठ्ठलाला पोहोचत असते. तीर्थरूप दादांचं एक आवडतं जे भजन होतं ते फार सुंदर शब्दामध्ये आज आपण विरंची राऊत यांनी म्हटलं. मागे म्हटलं होतं त्यावेळेस तिची तयारी नव्हती, आता तयारी करून आले. ते म्हणजे विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. म्हणजे विठ्ठलाचं नाव घेऊन चांगल्या कामाची सुरुवात आम्ही करतो आहोत आणि परमेश्वरा तुझे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. इतकं साधं साधं आहे. म्हणजे परमेश्वरा विठ्ठला तुझे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. फार सुंदर पद्धतीनं ते त्यांनी म्हटलेलं आहे. एकंदर तीर्थरूप दादांचं जीवन कसं होतं, आपण तर आपल्या आजोबाचं सुद्धा एक पेज लिहा म्हणलं तर कठीण लिहायला. आजोबा कसा होता, वडिलांवर एखादं पेज लिहू शकतील, परंतु आजोबावर काही कठीण आहे. परंतु आज जे समृद्धीचे दिवस काही दिसतात, चांगले दिवस आपल्याला दिसतात, त्याच्यामागे कोणते त्याग असतो, प्रयत्न असती, धडपड असती, त्याच्यातून आपण तिथपर्यंत पोहोचत असतो, हे नाकारता येत नाही. आणि म्हणून तीर्थरूप दादांचं वैशिष्ट्य होतं. मी त्यावेळेस जोरव्याला होतो, पहाटे 3:30 वाजता ते उठायचे, 5:30 वाजेपर्यंत लिखाण करायचे, 5:30ला पुन्हा झोपायचे, 6:30ला परत उठायचे. आणि लेखन जर तुम्ही पाहिलं ते पुस्तक, त्यांचे दोन पुस्तकं अमृतगाथा आणि अमृत मंथन. अमृतगाथा हे साधारणतः एक 50 सालापर्यंत जे आहे सहकारी चळवळीच्या अगोदरचा भाग जो आहे सगळ्या स्वातंत्र्य लढ्याचा आणि याचा, तो त्यात घेतलेला आहे. आणि अमृत मंथनमध्ये नंतर आपण जी डेव्हलपमेंट सुरू केली त्याच्यावरचं अमृत मंथन हे पुस्तक आहे. ते पुस्तक वाचलं मध्यंतरी आपण इथे सुद्धा वाचन केलं होतं, परंतु पुस्तक वाचताना तर खूपच चांगलं छान वाटतं, परंतु ऑडिओमध्ये आपण ते आता केलेलं आहे.
यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, दुर्गाताई तांबे, बाबा ओहोळ, रणजितसिंह देशमुख, शंकरराव खेमनर, इंद्रजित थोरात, डॉक्टर जयश्री थोरात, संपतराव डोंगरे, सुधाकर जोशी, रामहरी कातोरे, लक्ष्मणराव कुटे, लहानभाऊ गुंजाळ, टाटा कॅन्सर हॉस्पिटल विभाग प्रमुख डॉक्टर हसमुख जैन, सीताराम राऊत, विश्वासराव मुर्तडक, संतोष हासे, राजेंद्र चकोर, मुरलीआप्पा खताळ, रावसाहेब वरपे, प्राध्यापक बाबा खरात, केशवराव जाधव, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, अनिल शिंदे यांसह अनेक पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
विरजाओ विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो. प्राणी जात वर्षतः सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, हे सर्वाही सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकिये, द्रष्टा द्रष्ट विजये होवावे. जियेत मने श्री विश्वेश्वराहो, हा होईल दान पसाहो. येणे वर ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वर ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वर ज्ञान देवो सुखिया झाला.
शांती शांती शांती.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Momable Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.